Hanuman नावाचा मूवी जो आहे मित्रांनो, काही दिवसांपूर्वीच रिलीज झाला होता. बॉक्स ऑफिसवरती या मूवीने झेंडे जे आहेत गाडलेले आहे मी असं म्हणेल. हा मूवी मी 2-4 दिवसापूर्वीच बघितला होता, फक्त याचा रिव्ह्यू टाकायचा राहून गेला, तर तो मी आता टाकत आहे. आता या मूवीचा रिव्ह्यू जर करायला गेला तर खरंच मी म्हणेल सुपर मूवी आहे एकदम. तुम्ही नक्कीच एकदा हा मूवी थिएटरमध्ये बघा, कारण की तुम्ही बघू शकता की एखादं लो बजेटही असेल एखाद्या डायरेक्टरकडे एखादं लो बजेटही असेल आणि त्याची व्हिज्युअलायझेशन किंवा त्याची थिंकिंग पॉवर जर एवढी भारी असेल, तो इतक्या प्रत्यक्षामध्ये लो बजेटमध्ये एवढा चांगली मूवी कशी उतरू शकतो ते आपण शिकायला पाहिजे. मराठी इंडस्ट्रीने असेल किंवा बॉलिवूडनेही असेल किंवा आदिपुरुषसारख्या चित्रपटानेही असेल, कारण की एवढे सारे बजेट असूनही चित्रपट एवढे चांगले VFX deliver करू शकत नाहीत. परंतु एवढा लो बजेट असूनही जवळपास मी खूप ठिकाणी बघितलं, काही जण 25-30 लाख कोटी म्हणत आहेत, तर काही जण म्हणतात की 50 कोटी रुपये बजेट आहे. परंतु बजेट 25-30 कोटी असो किंवा 50 कोटी असो, परंतु जेवढे बजेट भेटले त्यामध्ये खूप चांगले VFX केलेले आहे मी असंच म्हणेल. मेन गोष्ट VFXवरती राहते बघा, कारण की एक सुपर हिरो दाखवायचा आपल्याला Hanuman जी यांच्या नावावरती आणि बजेटच मेन म्हणजे की असतं, परंतु एक चांगलं VFX बघायला जर गेलं तर कसं आपण कमी बजेटमध्ये दाखवू शकतो या चित्रपटाच्या डायरेक्टरने जे आहे ते दाखवून दिलेलं आहे. बजेट असं VFX खूप टॉप नॉच नाही, आपल्याला दिसून येतं की ते इथं खरंच दिसत आहे की नकली आहे म्हणून ते दगड उचलायचा असेल किंवा खरंच बघायला गेलं तर तो वेगवेगळे शॉट्स असेल त्याच्यामध्ये दिसूनच येतं, ते चित्त्यासोबत पडण्याचा असेल किंवा सुपर हिरोच्या सूटचा असेल, असे वेगवेगळे जे आहेत गोष्टी आपल्याला दिसून येतात की VFXच्या आहेत म्हणून. परंतु तरीही बजेट लो असूनही एक चांगला सुपर हिरो मूवी असं म्हणेल की मी इंडस्ट्रीला दिलेला आहे, आपल्या इंडियन सिनेमाला दिलेला आहे मी असंच म्हणेल. त्यामुळे नक्कीच डायरेक्टरने एक चांगला मूवी बनवलेला आहे. स्टोरी लाईन तर तुम्हाला माहितीच असेल, तेवढं काही सांगा मी एक्सप्लोअर करत नाही, कारण स्टोरी लाईन काय असते की एक हिरो असणार आणि एक विलन असणार आणि शेवटी विलनला जे आहे हिरो मारणार. तर कशाप्रकारे फक्त थोडेफार ट्विस्ट आहेत की एक मेन म्हणजे की मूवी जिंकतो कुठं मी तुम्हाला सांगायला जर गेलं तर ज्या असे खूप सारे गुजबम्स शॉट जे आहेत ते क्रिएट केलेले आहेत आपल्या देवी देवतांचं जे आहे सपोर्ट घेऊन, म्हणजे एक त्यांचा पाठिंबा घेतलेला आहे आणि किती चांगल्या प्रकारे त्यांनी डिलिव्हर जे आहे आपल्यासमोर एक केलेला आहे, त्यामुळेच हा मूवी जिंकतो. एक तो रामजीचा एक शॉट आहे बघा, तो देखील खूप भारी दिसतो. हनुमानजीचा एक शेवटीचा शॉट आहे, Hanuman chalisa असेल ते, तो एक शॉट देखील खूप भारी आहे बघा. तर मला तरी हा मूवी आवडलेला आहे. खूप टॉचनच नाही परंतु एक चांगला मूवी बनवलेला आहे मी असंच म्हणेल. 5 पैकी 3.5 स्टार मी या मूवीला रिव्ह्यू देतो. खरं जर बघायला गेलं तर ॲक्टिंगही चांगली आहे, सिनेमॅटोग्राफी चांगली आहे, VFXही बऱ्यापैकी चांगले आहे असंच मी म्हणेल. त्यामुळेच मी या मूवीला 5 पैकी 3.5 स्टार रिव्ह्यू देतो. या मूवीच्या आता नक्की आणखी देखील युनिव्हर्स आहे असं म्हणत आहेत, म्हणजे आणखी देखील या मूवीचे सेकंड पार्ट येणार आहेत. पुढच्या मूवीमध्ये परत आणखी रामचरण रामजीचा रोल करणार आहेत असं देखील माझ्याजवळ न्यूज आलेली आहे. परत आणखी सांगायला गेलं तर 4 दिवसामध्ये 100 कोटीची कमाई या चित्रपटाने वर्ल्ड वाईडमध्ये केलेली आहे आणि आता जवळपास एका आठवड्यापेक्षा जास्त कालावधीमध्ये 150 कोटीच्या वर चित्रपटाची कमाई जी आहे ते गेलेली आहे. बजेट एवढे कमी आहे आणि हा चित्रपट एवढ्या लवकरच सुपर डुपर हिट जे आहे ते ठरलेला आहे. तर तुम्ही हा मूवी बघितलेला आहे आणि बघितला असेल तर तुम्हाला Hanuman movie कसा वाटला नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये जे आहे ते कळवा. Thank you.